नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं रोजच्याप्रमाणे मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आपण आज चर्चा करणार आहोत सकाळ वृत्तपत्र समूहाने केलेल्या सर्वेबाबत. हा सर्वे लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर महिन्याभराने केलेला आहे. 84,000हून अधिक लोकांशी बोलून या सर्वेची उत्तरं मिळवण्यात आलेली आहेत. 84,000हून अधिक हे सॅम्पल साईज बऱ्यापैकी समाधानकारक आहे, मोठं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लाडकी बहीण ही जी योजना आहे, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, जी मध्य प्रदेशतल्या लाडली बहीण योजनेवरून उचललेली आहे महाराष्ट्रातल्या शिंदे सरकारने, ही योजना म्हणजे आमचा हुकमाचा एक्का आहे असं शिंदे सरकार सांगत होतं. या योजनेमध्ये महिलांना सरकारकडून थेट पैसे मिळणार आहेत, त्यांच्या खात्यामध्ये ते जमा होणार आहेत. या योजनेमुळे विधानसभा निवडणुकीचे निकाल आमच्या बाजूने लागतील असाही दावा शिंदे सरकारमधले काही मंत्री, काही आमदार करत होते. आता तर लाडकी बहीणबरोबर लाडका भाऊ योजनाही शिंदे सरकारने सुरू केलेली आहे. आषाढी एकादशीच्या निमित्ताने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या योजनेची घोषणा केलेली आहे. आता बेरोजगार तरुणांनाही पैसे देण्यात येणार आहे. मजा अशी आहे की हे पैसे येणार आहेत कुठून? कारण महाराष्ट्र कर्जाच्या बोजाखाली आहे, महसुली तूट आहे, महसूल कमीत कमी होत चाललेला आहे. अशा वेळेला जर तुम्ही महिलांना पैसे द्याल, बेरोजगार तरुणांना पैसे द्याल, तर घोषणा करण्यामध्ये काही हरकत नाही, घोषणा करणं सोपं आहे. पण जेव्हा पैसे द्यायची वेळ येईल तेव्हा हे पैसे कुठून येणार आहेत हा प्रश्न केवळ अर्थतज्ञांच्या मनात नाही तर लोकांच्या मनात सुद्धा आहे. आणि आता घाईघाईने लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरून घेतले जात आहेत, त्यामध्येही सावळा गोंधळ आहे आणि ऑगस्ट एंडपर्यंत हे अर्ज भरून घेतले जाणार आहेत आणि जुलै ऑगस्टचे आणि पुढच्या महिन्यांचे पैसे, पहिले पैसे हे रक्षाबंधनाच्या दिवशी दिले जातील असं आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलेलं आहे. खरोखरच ही लाडकी बहीण योजना टर्निंग पॉईंट ठरणार आहे का? ती महायुतीचं भवितव्य बदलून टाकणार आहे का? लोकसभा निवडणुकीत महायुतीचा धुवा उडाला त्यापेक्षा वेगळं काही विधानसभा निवडणुकीत होणार आहे का?
हे सकाळ समूहाने या सर्वेमधून तपासण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मी मगाशी सांगितल्याप्रमाणे लाडकी बहीण योजना जाहीर झाल्यानंतर केलेला हा सर्वे आहे. थोडाफार फायदा लाडकी बहीण योजनेचा महायुतीला मिळत असला तरी त्यामुळे काही प्रचंड बदल होणार आहे, ड्रास्टिक चेंज होणार आहे, अशातला काही प्रकार दिसत नाही आहे, लक्षात घ्या. मी तुम्हाला आधी सर्वेचे आकडे सांगणार आहेत आणि मग त्याचं विश्लेषण करणार आहे. या सर्वेमध्ये मुळामध्ये मतांची टक्केवारी देण्यात आलेली आहे. महाविकास आघाडीला 48.60% मतं मिळतील असा हा सर्वे सांगतो. सकाळ समूहाचा सर्वे आहे. महायुतीला 33.1% मतं मिळतील. या दोन्ही आघाड्यांना मतं न देता तिसऱ्याच कोणाला तरी देणारे लोक आहेत 4.9 आणि अजूनपर्यंत निर्णय झालेला नाही, सांगता येत नाही असे लोक 13.4 आहेत. पण मुख्य आकडा हा आहे की महाविकास आघाडीलाच 48.60% मतं मिळणार आहेत आणि महायुतीला 33.1%, म्हणजे जवळजवळ 15.6% फरक आहे दोघांच्या मतामध्ये. 15% फरक महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये असेल तर तेवढाच फरक हा जागांमध्ये प्रतिबिंबित होणार आहे. म्हणजे महाविकास आघाडी कितीतरी पुढे आहे. लाडकी बहीण योजना जाहीर करून सुद्धा फारसा उपयोग होताना दिसत नाहीये. महिला, पुरुष सर्व वर्गांची मतं ही मोठ्या संख्येने महाविकास आघाडीकडे झुकलेली दिसत आहेत. आता ही जी टक्केवारी आहे यामध्ये वेगवेगळ्या पक्षांची टक्केवारी बघूया. सगळ्यात जास्त मतं आहेत भाजपकडे. भाजपला 28.5% मतं मिळणार आहेत, काँग्रेसला 24%, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांना 14%, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांना फक्त 4.2%, शिवसेना उद्धव ठाकरे यांना 11.4% आणि शिवसेना शिंदे यांना 6% मतं मिळत आहेत. ही जर मतांची टक्केवारी तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की भाजपकडे 28.5% मतं आहेत. म्हणजे भाजप आपली जी मतपेढी आहे, आपली जी वोट बँक आहे, ही सातत्याने टिकवून आहे. भाजपची मतं महाराष्ट्रातली 26 ते 30% दरम्यान फिरत असतात, कमी जास्त होतात, 2-4% फरक होतो. भाजपबरोबर जेव्हा अविभक्त शिवसेना होती तेव्हा शिवसेनेकडे 15-16% मतं होती. दोघांची मिळून मतं ही साधारणपणे 43-44% जायची, त्यामुळे त्यांना विजय मिळणं सोपं होतं. पण आता भाजपने साथीला घेतलेले जे दोन आपले शिलेदार आहेत, एक शिंदे आणि दुसरे अजित पवार, या दोघांना मिळून या सर्वेमध्ये 10% सर्वसाधारणपणे मतं दिसत आहेत. म्हणजे भाजपची 28.5% मतं आणि 10% यांची मजल काही 38.5% वर जात नाही आहे.
महाविकास आघाडीच्या तुलनेत ही जी मतं आहेत ही फारच कमी आहेत. म्हणून मगाशी सांगितलं मविआला 48.60% मतं आहेत आणि महाराष्ट्रातल्या राजकारणामध्ये ज्या आघाडीला सर्वसाधारणपणे 45%च्या वर मतं मिळतील ती आघाडी वरचढ ठरते. तेव्हा हा सर्वेसुद्धा महायुतीला धक्का देणारा आहे, महायुतीचा पराभव होणार असं हा लोकसभा निवडणुकीनंतर एक महिन्यानंतर जो सर्वे केलेला आहे तो सांगतोय. अजून 3 महिने बाकी आहेत, दर महिन्याला 2 महिन्याला कोणता ना कोणता सर्वे येईल आणि आपल्याला चित्र स्पष्ट होत जाईल. पण एक महिन्यानंतर तरी महाराष्ट्रातलं वातावरण बदललं नाही आहे. इश्यू बदलणार, मुद्दे बदलणार, प्रश्न बदलणार, लोकभावना बदलणार थोडीफार, पण तरीसुद्धा महायुतीचा पराभव हा स्पष्ट दिसतो आहे. कितीही तुम्ही कल्याणकारी योजना जाहीर करा, लाडका भाऊ जाहीर करा, लाडकी बहीण जाहीर करा, लाडकी आत्या जाहीर करा, लाडका मामा जाहीर करा, लाडक्या मामी जाहीर करा, काही करा, लोकांचा तुमच्यावर विश्वास नाही हे या सर्वेवरून स्पष्टपणे दिसतंय. तुम्ही जी आश्वासनं द्याल ती पूर्ण कराल याची खात्री लोकांना वाटत नाहीये. यामध्ये अनेक प्रश्न आहेत, त्या प्रश्नांचा विचार मी वेगवेगळ्या वेळेला वेगवेगळ्या क्षणी करेन. पण यामध्ये एक प्रश्न आहे की महाविकास आघाडीतल्या पक्षांनी स्वतंत्रपणे लढावं का? 40% लोकांचे उत्तर आहे की नाही, महाविकास आघाडीतल्या लोकांनी म्हणजे पक्षांनी एकत्र राहणं आवश्यक आहे. हो म्हणतायत 35.3% मतं, सांगता येत नाही 24.7%. पण 40% लोक म्हणतायत की महाविकास आघाडीने एकत्रितपणेच लढलं पाहिजे. आणखीन एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुमच्या आमदाराच्या कामगिरीवर तुम्ही समाधानी आहात का? त्याला 42.4% लोक नाही असं म्हणतायत, स्पष्ट उत्तर आहे. हो म्हणतायत 39.4% लोक. याचा अर्थ 42%हून अधिक लोक, बहुसंख्य लोक आपल्या आमदाराच्या कामगिरीवर समाधानी नाही आहेत. याचा स्पष्ट संदेश महाविकास आघाडीला, महायुतीला असा आहे की तुम्हाला तुमचे आमदार जे वर्षानुवर्षे निवडून येत आहेत, ज्यांना अँटी इन्कम्बन्सी आहे, ते बदलावे लागतील, नवे चांगले उमेदवार द्यावे लागतील, तरच लोक तुम्हाला मतं देतील. आमदारांबाबत 3-4 प्रश्न या सर्वेमध्ये विचारण्यात आलेले आहे आणि प्रस्थापित आमदारांच्या कामगिरीबद्दल बहुसंख्य मतदार हे समाधानी नाही आहेत असं यावरून दिसतंय. उमेदवारांची निवड करताना या दोन्ही आघाड्यांना, <clears throat> Mahayuti आणि महाविकास आघाडी या दोघांनाही सावध राहावं लागणार आहे. नव्या चेहऱ्यांना संधी द्यावी लागणार आहे.
एक प्रश्न आहे, मुख्यमंत्री म्हणून तुम्हाला कोण आवडेल? बघा कोणाकोणाला किती मतं मिळत आहेत. एकनाथ शिंदे आता प्रस्थापित मुख्यमंत्री आहेत, त्यांना 14.5%. त्यानंतर नाना पटोलेंना 4.7%, अजित पवारांना 5.3%, सुप्रिया सुळेंना 6.8%, उद्धव ठाकरेंना 22.4% आणि देवेंद्र फडणवीसना 22.4%. याचा अर्थ असा आहे, देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरेंची लोकप्रियता मुख्यमंत्री पदाबाबत समसमान आहे. उद्धव ठाकरेंनी जी काय कामगिरी करोनाच्या काळात केली त्यावर लोक समाधानी दिसत आहेत, त्यामुळे त्यांना एवढी लोकप्रियता मिळालेली आहे. शिंदेंनी त्यांच्यावर आरोप करून की ते घरात बसून सगळं करत होते, तरीसुद्धा लोकांना त्यांचं काम करोनाच्या काळातलं आवडलेलं दिसतंय त्या 2 वर्षातलं. त्यामुळे उद्धव ठाकरे 22.4% आणि देवेंद्र फडणवीस 22.4%. पण भाजपच्या मतदारांना मुख्यमंत्री कोण हवा आहे याचं उत्तर मात्र देवेंद्र फडणवीस हे नाही आहे, लक्षात घ्या. यामध्ये नितीन गडकरींना 47.1% मतं आहेत, फडणवीसना 18.8%, मुनगंटीवारांना 2.8%, तावडेंना 6.3% आणि पंकजा मुंडेंना 5% मतं आहेत. भाजपच्या मतदारांमध्ये मात्र नितीन गडकरींनी महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री म्हणून यावं, देवेंद्र फडणवीस आता नकोत अशी एक भावना दिसते आणि मला असं वाटतं की भाजपच्या पक्षश्रेष्ठींनी विचार करावा अशी भावना आहे. मित्र, जरा पुढे जाऊया आणि हे जे आपण सगळे मतांची टक्केवारी झाली दाखवलेली आहे ती जागांमध्ये, सीट्समध्ये 288 जागा आहेत महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये, त्यामध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळतील? भाजपला मतांच्या टक्क्यामध्ये सगळ्यात जास्त मतं आहेत 28.5%, त्यानंतर काँग्रेसला 24% मी तुम्हाला सांगितलं. आता जागा बघूया. भाजपच्या 95 जागा येऊ शकतात, काँग्रेसच्या 67 जागा येऊ शकतात, शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या 41 जागा येऊ शकतात, उद्धव ठाकरेंच्या 31 जागा येऊ शकतात, एकनाथ शिंदेच्या 27 जागा येऊ शकतात, अजित पवारांच्या फक्त 18 जागा येऊ शकतात आणि अपक्ष आणि इतरांना 9 जागा मिळू शकतात असा हा सर्वे सांगतो. सर्वात जास्त जागा भाजपच्या येतील. भाजपच्या आता 103 जागा आहेत, त्या कमी होतील, 95 होतील असं दिसतंय या सर्वेनुसार. काँग्रेसच्या जागा वाढतील. आता काँग्रेसच्या 37 जागा आहेत, पूर्वी त्या 44 होत्या, काही लोक लोकसभेला निवडून गेल्यामुळे त्या कमी झालेल्या आहेत. 37च्या जागा 67 होणार आहेत. काँग्रेसला लोकसभेपासून जे घवघवीत यश मिळत आहे ते विधानसभेत सुद्धा चालू राहील त्याची मालिका असं दिसतंय. काँग्रेसच्या 67 जागा आहेत, 41 जागा शरद पवारांना, हे सुद्धा मोठं यश आहे शरद पवारांना.
उद्धव ठाकरेंना मात्र इथे फटका बसतोय. फक्त 31 जागा दाखवल्या जात आहेत आणि उद्धव ठाकरेंच्या दृष्टीने ही चिंताजनक गोष्ट आहे. आपल्या वाट्याला फक्त 31 जागा का येत आहेत याचं आत्मपरीक्षण त्यांनी करायला हवं. त्यांच्या तुलनेमध्ये शिंदेना जागा बऱ्या आहेत, 27 जागा. शिंदेंचा प्रभाव महाराष्ट्रातल्या अनेक भागात नसून सुद्धा त्यांना 27 जागा मिळत असतील तर ती बरी गोष्ट आहे. अर्थात उद्धव ठाकरेंना 4 जागा जास्त आहेत. अजित पवारांचा प्रभाव कमीच होत चाललेला आहे, त्यांना 28 जागा आहेत, कमी आहेत, पण त्या पलीकडे त्यांना फार जागा मिळतील अशी शक्यता दिसत नाही आहे. आता यानंतर आपण विभागवार बघूया, विभागवार काय परिस्थिती आहे हे आपण बघूया. विभागवार परिस्थिती आहे, मुंबई विभागामध्ये महायुतीला, महाविकास आघाडीला नाही, महायुतीला आघाडी आहे, 40 जागा त्यांना मिळतील, 21 जागा महाविकास आघाडीला मिळतील. मुंबई आणि कोकण दोन्ही भागामध्ये महायुतीला आघाडी आहे. यामध्ये भाजपला 26 मिळतात, काँग्रेसला 5 जागा मिळतील, शरद पवारांना 4 जागा मिळतील, उद्धव ठाकरे यांना 11 जागा मिळतील, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला 10 जागा मिळतील, अजित पवारांना 2 जागा मिळतील आणि इतरांना 3 जागा मिळतील असं हा सर्वे सांगतो. मुंबईमध्ये सगळ्यात पुढे भाजप आहे 26 जागा, त्यानंतर नंबर 2वर आहेत उद्धव ठाकरे 11 जागा आणि त्यानंतर 10 जागा आहेत. उद्धव ठाकरेंच्या अविभक्त शिवसेनेला 2019ला भाजपबरोबर असताना 13 जागा मिळाल्या होत्या, त्या आता दोन्ही कमी होताना दिसत आहेत, पण शिंदेना 10 जागा मिळताना दिसत आहेत. उद्धव ठाकरेंच्या तुलनेमध्ये शिंदेना 10 जागा मिळणं, उद्धव ठाकरेंना 11 जागा मिळणं अटीतटीची लढाई आहे असं दिसतंय. पण मुंबईमध्ये, मुंबई या बालेकिल्ल्यामध्ये शिवसेनेच्या उद्धव ठाकरेंना 11 जागा मिळणं ही काय समाधानकारक कामगिरी नाही. कोकणामध्ये बघा, कोकणामध्ये महायुती पुढे आहे. कोकणामध्ये सुद्धा मुंबईप्रमाणे महायुतीला 8 जागा मिळत आहेत, मविआला 4 जागा मिळत आहेत आणि म्हणजे महाविकास आघाडीला 4 जागा मिळत आहेत. पक्षवाईज बघा, भाजपला 2, उद्धव ठाकरेंना 4, शिंदे शिवसेनेला 4 आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारना 2 जागा. कोकणामध्ये शरद पवारना एकही जागा मिळत नाही आहे. पश्चिम महाराष्ट्रात शरद पवार आघाडीवर आहेत, महाविकास आघाडीला 42 जागा, महायुतीला 28 जागा. भाजपला इथे पश्चिम महाराष्ट्रात 14 जागा आहेत, काँग्रेसला 15 जागा, शरद पवारांना 22 जागा. पश्चिम महाराष्ट्र हा शरद पवारांचा बालेकिल्ला मानला जातो, तो तसा शाबूत आहे असं दिसतंय. शरद पवारांना इथे सगळ्यात जास्त 22 जागा मिळणार आहेत. त्यानंतर अजित पवारांना इथे 8 जागा मिळतील, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला 3 जागा आणि एकनाथ शिंदेना 5 जागा.
पश्चिम महाराष्ट्र शरद पवारांचं पारडं जड दिसतंय, 22 जागा मिळून सगळ्यात जास्त जागा त्यांना आहेत. इथे महाविकास आघाडीला 42 जागा आणि महायुतीला 28 जागा. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रामध्ये महायुतीला 19 जागा, महाविकासला 13 जागा. उत्तर महाराष्ट्र हा नेहमीच भाजपचा गड राहिलेला आहे. इथे भाजपला 16 जागा, काँग्रेसला 6 जागा, शरद पवारांना 5 जागा, उद्धव ठाकरेंना 4 जागा, एकनाथ शिंदेना 2 जागा आणि अजित पवारांना 1 जागा. विदर्भात पुन्हा एकदा महाविकासने आघाडी घेतलेली आहे लोकसभेप्रमाणे. महाविकास आघाडीला विदर्भात 35 जागा मिळत आहेत आणि महायुतीला 29 जागा. इथे भाजपला 24 जागा आहेत. भाजपच्या जागा कमी होत आहेत 2019च्या तुलनेत आणि काँग्रेसला त्यापेक्षा जास्त म्हणजे 30 जागा मिळत आहेत. शरद पवारांना 4 जागा, उद्धव ठाकरेंना 1 जागा, एकनाथ शिंदेना 1 जागा, अजित पवारांना 2 जागा आणि इतरांना 1 जागा. विदर्भात खरी लढाई ही काँग्रेस विरुद्ध भाजप आहे आणि यावेळी इथे काँग्रेस पुढे राहील. लोकसभेत सुद्धा हेच दिसलं होतं, विधानसभेला सुद्धा तेच होईल. काँग्रेसला 30 जागा आणि भाजपला 24 जागा मिळतील असा हा सर्वे सांगतोय. मराठवाड्यामध्ये सुद्धा महाविकास आघाडीची आघाडी आहे. इथे 25 जागा महाविकासला मिळतील आणि महायुतीला 21 जागा. महायुतीला 21 जागा जर मिळणार असतील तर माझ्या मते ते बरा परफॉर्मन्स आहे. याचं कारण इथे मराठा आरक्षणाचा मुद्दा फार प्रभावी ठरला होता लोकसभेला आणि महायुतीची धुळधाण झाली होती लोकसभा निवडणुकीत. त्या मानाने जर इथे 21 जागा मिळणार असतील महायुतीला तर त्यांनी बऱ्यापैकी रिकव्हरी केली असं म्हणायला पाहिजे. इथे भाजपला 13 जागा, काँग्रेसला 11, शरद पवारांना 6, उद्धव ठाकरेंना 8, एकनाथ शिंदेना 5 आणि अजित पवारांना 3 जागा मिळतील अशी शक्यता आहे. ही महाराष्ट्राची एकूण आकडेवारी आहे एकूण. आता तुम्ही जर बघितलं, मी जे सुरुवातीला तुम्हाला आकडे सांगितले होते ओव्हरऑल, त्याच्यामध्ये बघितलं तर तुम्ही काँग्रेसच्या 67 जागा, शरद पवार 41 म्हणजे झाल्या 108 जागा आणि उद्धव ठाकरेंच्या 31 जागा. 108 अधिक 31 म्हणजे 139 जागा. तरीसुद्धा महाविकास आघाडीला पारडं जड असलं तरी अजून 5 जागा पाहिजे, त्या कुठूनही येऊ शकतात. त्यात काय मला मोठं आश्चर्य वाटत नाही. अपक्षांकडून येऊ शकतात, छोट्या पक्षांकडून येऊ शकतात. पण महायुतीचे नंबर बघा, 95 जागा भाजपला, शिंदेना 27 जागा. 95 अधिक 7 म्हणजे 102 अधिक 20 म्हणजे 122 आणि अजित पवारांना 18 जागा म्हणजे 140.
म्हणजे फार मागे नाही आहे महायुती, हे लक्षात घ्या. अटीतटीची लढाई होणार आहे. महाविकास आघाडी पुढे आहे असं दिसतंय, महायुतीचा पराभव होणार हेही दिसतंय. कदाचित हे आकडे बदलतील. महायुतीने मोठा काही चमत्कार केला किंवा एकदम वातावरण बदललं तर हे आकडेही बदलू शकतात. पण या क्षणाला लाडकी बहीण वगैरे योजना जाहीर करून सुद्धा महायुतीला फारसा उपयोग होतोय असं दिसत नाही. महायुतीची पिछेहाट झालेली आहे. महायुती पुढे आहे मुंबई, कोकणामध्ये आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये, पण पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ इथे महाविकास आघाडी पुढे आहे हे लक्षात घ्या. लोकसभेच्या तुलनेमध्ये विधानसभेची लढाई ही वेगळी असणार हे मी पूर्वीपासून तुम्हाला सांगतोय. ही अटीतटीची लढाई आहे. देवेंद्र फडणवीस आपल्या टोपीतून आणखीन काय ससे काढतील हे सांगता येत नाही. देवेंद्र फडणवीसांना जादूगार मानलं जातं भाजपच्या वर्तुळामध्ये. त्यांच्या जादूचा प्रभाव काही चालला नाही त्यांच्या आणि मोदींच्या लोकसभेला, पण विधानसभेला नेमकं काय होणार आहे तपासावं लागेल. महाविकास आघाडीच्या दृष्टीने ऐक्य ही महत्त्वाची समस्या आहे. लोकसभेला त्यांचं ऐक्य होतं, चांगला संवाद होता, तरीसुद्धा शिवसेना आणि काँग्रेसमध्ये थोडासा बेबनाव झाला. आत्ता तर जागा वाटपावरून मतभेद होत आहेत असं दिसतंय, कारण शिवसेनेने 125 जागांची मागणी केलेली आहे. आता इथे लक्षात घ्या, या आकड्यांप्रमाणे जर उद्धव ठाकरेंना फक्त 31 जागा मिळणार असतील तर ते 125 जागांची मागणी का करत आहेत? विनाकारण वाटेल तेवढ्या जागा मागून कमी निवडून आणायच्या, त्यामुळे स्ट्राईक रेट कमी होतो आणि मग एकनाथ शिंदेच्या लोकांना आरोप करायला संधी मिळते. हा अनुभव लोकसभेला आलेला आहे. त्यावरून उद्धव ठाकरे काही शिकणार आहेत की नाही? नेता म्हणून उद्धव ठाकरेंची लोकप्रियता शाबूत आहे. मुख्यमंत्री म्हणून त्यांना 22.4% लोकांनी मतं दिलेली आहेत, जी फडणवीस यांच्या एवढीच आहेत. बाकीचे लोक त्यांच्या खाली आहेत. नेता म्हणून त्यांची लोकप्रियता शाबूत आहे. पण जर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला फक्त 31 जागा मिळणार असतील तर त्यांना मुख्यमंत्रीपद मिळेल की नाही? काँग्रेस त्यांना ते घेऊ देईल की नाही? कारण काँग्रेसला इथे 67 जागा जर असतील तर काँग्रेस काय म्हणून मुख्यमंत्रीपदावरचा आपला दावा सोडेल, हा प्रश्न आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंची वैयक्तिक लोकप्रियता असली तरी त्यांच्या शिवसेनेचं जे संघटनात्मक जाळं आहे ते फारसं मजबूत नाही असं या सर्वेवरून दिसतंय. लोकसभेला सुद्धा हाच प्रॉब्लेम झाला होता. त्यांच्या जागा 9वर आल्या, ज्या 13-14 मिळणार होत्या. उमेदवारांची चुकीची निवड, प्रचार यंत्रणा नीट न राबवणं, फक्त उद्धव ठाकरेंच्या लोकप्रियतेवर अवलंबून राहून शिवसेनेला मोठं यश मिळणार नाही. महाविकास आघाडीचा सगळ्यात जास्त फायदा हा काँग्रेस आणि शरद पवारांना होतोय. याचं कारण शरद पवार गणितं बरोबर करतात, उमेदवारांची गणितं बरोबर करतात, ते वैयक्तिक संपर्क चांगला साधतात, प्रचार यंत्रणा त्यांचे लोक नीट राबवतात आणि आपले बालेकिल्ले कसे सांभाळायचे हे त्यांना माहिती आहे. उद्धव ठाकरे हे लोकप्रियतेचं राजकारण करतात, ते भावनेच्या आधारे राजकारण करतात, पण खाली पक्ष यंत्रणा पूर्वीप्रमाणे नीट बांधली पाहिजे. आता शिंदेंबरोबर अनेक मोठे त्यांच्या पक्षातले, ज्याला आपण सरंजामदार म्हणू, नवे सरंजामदार होते ते शिवसेनेचे, ते गेल्यामुळे पक्षयंत्रणा जवळजवळ 40-45 मतदारसंघामध्ये कमजोर झालेली आहे. ती नव्याने कशी बांधणार? केवळ भावनेवर मतं मिळणार नाहीत विधानसभेला, ती नव्याने कशी बांधणार याचा शोध उद्धव ठाकरेंना घ्यावा लागेल. या सर्वेमधून महायुतीला धडा आहेच, पराभवाच्या जबड्यातून बाहेर कसं यायचं, महाविकास आघाडीला सुद्धा धडा आहे हे लक्षात घ्या. केवळ लोकांना पैसे देऊन कल्याणकारी योजना जाहीर करून लोक तुमच्यावर विश्वास ठेवणार नाहीत असंही मतदार सांगतायत आणि उद्धव ठाकरेंनाही सांगतायत की तुम्ही लोकप्रियता गृहीत धरू नका, पक्ष यंत्रणेवर काम करा. एकूण विधानसभेची निवडणूक अत्यंत मनोरंजक आणि अटीतटीची होणार आहे हे या सर्वेवरून दिसतंय. दर महिन्याला कोणता आणि कोणता सर्वे येईल, आपल्याला दिशा दाखवत राहील हे लक्षात घ्या. एक्झिट पोल मी बद्दल बोलत नाहीये. लोकभावना काय आहे, लोकांचा मतांचा कौल कोणत्या दिशेला आहे हे या सर्वेवरून दिसतं. आणि मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे सकाळच्या सर्वेचा सॅम्पल साईज हा 84,000पेक्षा अधिक असल्यामुळे हा सर्वे अधिक विश्वासार्ह वाटतो. तेव्हा मित्र हो, या सर्वेच्या निमित्ताने विधानसभेच्या लढाईला एक प्रकारे सुरुवात झालेली आहे. आपण सगळे त्या लढाईचे भाग आहोत. त्यातला एक एक मोहरा कुठे जाणार आहे, कोण कुणावर मात करणार आहे हे आपण आता प्रत्येक दिवशी तपासणार आहोत. आज इथेच थांबूया. शेवटी पुन्हा एकदा Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. विधानसभा निवडणुकीची बित्तम बातमी तुम्हाला हे चॅनल देणार आहे. हे चॅनल विनामूल्य आहे. बेल आयकॉन दाबा आणि तुम्ही सबस्क्रायबर व्हा. जेव्हा जेव्हा मी येणार तुमच्यासमोर तेव्हा तेव्हा तुम्हाला आगाऊ इंटिमेशन मिळणार. तेव्हा सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ व्हायरल करा आणि तुमच्या प्रतिक्रियासुद्धा कळवा. मी अनेक वेगळे विषय घेऊ इच्छितो, पण मला असं दिसतंय की मराठी लोकांना आंतरराष्ट्रीय विषयामध्ये, वेगळ्या विषयांमध्ये फारसा रस नाही. त्यांना स्थानिक राजकारणातच रस आहे. ही खरं दुःखाची गोष्ट आहे. पण तुम्ही जर वेगळ्या विषयांना प्रतिसाद द्याल तर आपल्याला अनेक वेगळ्या विषयांवर सुद्धा चर्चा करता येईल. उदाहरणार्थ ट्रम्प यांच्यावर गोळीबार झाला, यावर मी व्हिडिओ बनवला तर तुम्ही प्रतिसाद द्याल का? मराठी माणसं आंतरराष्ट्रीय घटनांना प्रतिसाद देत नाहीत असा सर्वसाधारण अनुभव आहे. हा अनुभव इथे तुम्ही बदलाल का याचा विचार करून ठेवा आणि मला कळवा. तुमचा प्रतिसाद मिळणार असेल तर मी अनेक नवे विषय घेईन, नव्या वाटेनं चालायचा प्रयत्न करीन.
आज इथेच थांबूया. धन्यवाद. Thank you very much.